सोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष संजीव चोरपगार आहे. दादा, सर्वप्रथम आमच्या AR News मध्ये आपलं स्वागत आहे. काल जे वक्तव्य झालेले आहे, बाळासाहेब आंबेडकर यांच्या नावावर जे खोटी पोस्ट टाकलेली आहे की बा भारतीय जनता पार्टीला तुम्ही मतदान करा, त्याविषयी आपण काय सांगू इच्छिता?
आंबेडकरांच्या नावावर जो खोटारडा प्रकार चालू आहे, साहेबांच्या नावावर जी पोस्ट केलेली आहे किंवा तुम्ही बीजेपीला मतदान करा, आम्ही कसे काय बीजेपीला मतदान, साहेब कसे काय म्हणणार आहे बीजेपीला मतदान करा आणि काँग्रेसला करू नका. ह्या काँग्रेसच्या नालायक खानावळांनी आमच्या उमेदवाराची ताकद पाहून अंकुश दादा वाघपांजर सारखे इंजिनियर सारखे आम्ही उमेदवार दिलेले आहेत आणि सर्व सुशिक्षित उमेदवार आहेत आमचे, आणि या काँग्रेसची काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे हे बाळासाहेबांना बदनाम करण्याचं षडयंत्र राबवत आहेत. या षडयंत्राला आम्ही घाबरणार नाही आणि तेवढ्याच ताकदीशी आमचा जो बहुजन समाज आहे, जो आदिवासी समाज आहे, जो मागासवर्गीय समाज आहे, जो मुस्लिम समाज आहे, तो सर्व बाळासाहेब आंबेडकरांच्या आणि आमच्या शिकलेल्या सवरलेल्या आणि इंजिनियर सारख्या उमेदवारांच्या पाठीशी उभा आहे असं आम्ही त्या ठिकाणी निषेध करतो. आणि या खानावळांनी जो हा बाळासाहेबांच्या नावावर बाळासाहेब आंबेडकरांच्या नावावर जो खोटा बाळासाहेब आंबेडकरांच्या नावावर जो खोटा प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत, या प्रचाराला थांबवण्यासाठी मी आता पोलीस स्टेशनमध्ये एफ I R दाखल करण्यासाठी जात आहोत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करत आहोत. तशीच एक तक्रार आम्ही निवडणूक आयोगाकडे कडे सुद्धा करत आहोत. आमच्या उमेदवाराच्या आमच्या या वंचित बहुजन आघाडीचं यश या काँग्रेसला या खानावळीला निवडून आलेले आहेत. आमचे तेरा आमदार जे निवडून आले आहेत ते युती न करता निवडून आले आहेत. समाजाने सुद्धा याचा बोध घ्यावा. आम्ही तुम्ही समाज सुद्धा युती करायच्या पहिले समाज जाऊन त्या काँग्रेसच्या गळ्यात आणि राष्ट्रवादीच्या गळ्यात जाऊन बसते किंवा त्याच्या मांडीला मांडी लावून बसते. युती करायच्या पहिले ते समाजाची युती करून टाकते. परंतु या समाजाने सुद्धा विचार करायला पाहिजे की साहेबांचे आतापर्यंत तेरा आमदार आलेले आहेत, अकोला जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आपल्या ताब्यात आहेत, म्हणून समाज सुद्धा आता एक पडलेला आहे. समाजाच्या आता लक्षात आलेला आहे, समाजात इमानदार आहे. समाज इतका इमानदार आहे की समाजानं ठरवलं समाज काही करू शकते. इथं मामूली जिल्हा परिषद सदस्याले त्यांनी खासदार केला आहे. एवढी मोठी समाजाची ताकद आहे. समाजात वंचित बहुजन आघाडीच्या मागं आहे, आमच्या अंकुशदादा वाघपंजरच्या मागं आहे, महाराष्ट्रात तमाम उमेदवारांच्या मागे समाज आहे. आणि समाजाचा या समाज आमच्या मुळे असल्यामुळे हा धसका हा धसका या काँग्रेस राष्ट्रवादीनं या खानावळींनी घेतलेला आहे. म्हणून हे अपप्रचार करतायत. या अपप्रचाराला आम्ही कधी समाजाने बळू पडू नये. आम्ही याचा याचा बदला घेण्यासाठी, यांचा निषेध करण्यासाठी, यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी आता पोलीस स्टेशनला आणि निवडणूक आयोगाला तक्रार करत आहोत असं या ठिकाणी सांगतो.
ते उमेदवार अंकुश भाऊ वाघपांजर, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार. आज ज्या पद्धतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नावाने खोटी पोस्ट टाकल्या जात आहे, सर्वप्रथम मी त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी ही षडयंत्र रचवलेले आहे त्या सर्वांची मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि उमेदवार या नात्यानं सर्वप्रथम मतदारसंघाच्या जनतेच्या वतीनं मी निषेध करतो. विषय असा आहे की आज ज्या परिस्थितीत वंचित बहुजन आघाडीनं अग्रेसर भूमिका घेतलेली आहे, त्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आज वंचित बहुजन आघाडी दर्यापूर मतदारसंघ असो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात ही जे अग्रेसरची भूमिका घेतलेली आहे, ही भूमिका आज काही लोकांना, काही विशिष्ट पक्षांना म्हणा, त्यांना ते पचत नाही आहे. त्यामुळे हा अपप्रचार चालू आहे. मी जनतेला एवढंच आवाहन करतो की या खोट्या प्रचाराला आपण बळी पडू नये आणि ज्या पद्धतीनं मला जी उमेदवारी साहेबांनी दिलेली आहे ती एका सुशिक्षित सिव्हिल इंजिनियरला दिलेली आहे, त्यामुळे या खोट्या अपप्रचाराला बळी न पडता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करा, एवढंच मी सर्व जनतेला आवाहन करतो.